नमस्कार. बघा, तुम्ही म्हणता सर शेळी पालन करतोय, कुक्कुटपालन करतोय, पण आम्हाला वालीच कोण नाहीये. म्हणजे ह्या व्यवसायात जर काय अडचणी आल्या तर आम्हाला कोण सांभाळणार कोण आहे, त्याच्यानंतर ह्या व्यवसायातली माहिती सांगणार कोण आहे, काहीच नाही, आम्हाला त्याची माहितीच नाहीये. बघा, हा व्यवसाय करताय म्हणजे तुम्हाला कोणी वाऱ्यावर सोडत नाहीये. ह्या व्यवसायामध्ये सरकार तुमच्या पाठीशी आहे. सरकार म्हणजे शासन. मग शासनाच्या अशा काही काही गोष्टी आहेत ज्या तुमच्यापर्यंत ह्या शेळी पालनातल्या मदत करण्यासाठी दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ सांगतो, तुमचा जवळ असलेला सरकारी दवाखाना जनावरांचा, ज्याला आपण वेटरनरी हॉस्पिटल म्हणतो, तर प्रत्येक दहा किलोमीटरच्या आतमध्ये गावाच्या जवळच तुमचा दवाखाना आहे, पण तुम्हालाच माहिती नाही. तो पण मदत करतो पावलोपावली. मग काय मदत करतो ते पण तुम्हाला सांगतो. दुसरं आहे तुम्हाला पशुसंवर्धन विभाग, पशुसंवर्धन अधिकारी, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र राज्य शासनाचा, त्याच्यामध्ये मग पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या मार्फत तुम्हाला बऱ्याच योजना देतो. पण साहेब आम्हाला विभागच माहित नाही, त्या विभागाचे अधिकारीच माहित नाही, तर योजना तर लांबच राहिल्या. हे तुमच्यासाठी आहे, शासनानं दिलेलं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे, ते पण सुधारून सांगतो. आणि त्याच्या पुढचं जिल्हा उद्योग केंद्र, जिल्हा उद्योग केंद्र हे तुमच्या जिल्ह्यामधल्या हे तुमच्या जिल्ह्यामधल्या उद्योग जे काही उद्योग असतात त्या उद्योगाला पुढे आणण्यासाठी, मदत करण्यासाठी, शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पुरविण्यासाठी, त्याचबरोबर प्रशिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असते. पण आम्हाला माहीतच नाहीये. बरं, त्यातूनही काही सामाजिक संस्था असतात, सेवाभावी संस्था असतात आणि आमच्यासारखे काही लोक असतात जी की तरी बी तुम्हाला अडचणी यायला लागली तर हक्काचे तुमच्या उभं राहण्यासाठी तुमच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मग तुम्हाला मदत कोण कोण करणार? बघा, सुधरून सांगतो, सरकार तुम्हाला योजना द्यायला बसलंय, पण तुम्हाला त्या योजना घेता आल्या पाहिजे. माहीतच नाहीत ना तर घेणार कशा? बरं, सरकार फुकट देते का त्याच्या घरून? सरकारजवळ पैसा कुठून आला? तुमचाच पैसा आहे, जनतेचा जमा केलेला पैसा वितरित करायचा व्यवस्थित. कारण कसं असतं, आपण आजूबाजूला बघतो ना समाजामध्ये एक फळी फार श्रीमंत असते आणि एक फळी फार गरीब असते. मग गरिबाईसाठी काहीच नसतं. म्हणून हा समतोल राखण्यासाठी, ही जी विषमता आहे ही दूर करण्यासाठी गरिबांसाठी आणि गरजूंसाठी सरकार योजना आणते. मग तुम्ही गरू गरीब आहात, गरजू आहात, तुम्हाला पण व्यवसाय करायचा आहे, पैसा नाही, तर मग ह्या योजना कोण देणार तुम्हाला? ह्या योजना देण्यासाठी तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा उद्योग केंद्र आहे, तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी पशुसंवर्धन विभाग आहे. बरं, तुम्ही म्हणता सर या योजनेचं काही खरं नसतंय. माझ्याकडे ट्रेनिंग घेतलेल्या माझ्या बॅचमधल्या बावन्न लोकांना NLM सारखी एक कोटीची योजना मंजूर झाली. त्याचबरोबर माझ्याकडे ट्रेनिंग घेतलेल्या माझ्या ग्रुपमधल्या नाविन्यपूर्ण घटक योजनेच्या अंतर्गत दहा प्लस एक शेळ्या, कुट्टी मशीन, त्याचबरोबर कडबा कटर जे आहेत ते, छोटे मोठे शेड, असे अडीचशे प्लस लोकांना योजना मंजूर झाली. मग ते का आभाळातून पडलेत का? नाही. मग तुम्ही काय करालात? काहीच नाही. म्हणून मी पदशीर सांगणार आहे की शासन तुम्हाला मदत कशी करते आणि कोणकोणत्या स्तरातून करते. लक्षात घ्या, सगळ्यात पहिली भूमिका सांगतो तुम्हाला पशुसंवर्धन विभागाची. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला पशुसंवर्धन विभाग आहे, त्या ठिकाणी पशुसंवर्धन अधिकारी आहेत. हे अधिकारी तुमच्या मदतीसाठी शासनानं नेमलेत. कशासाठी? तुमच्या मदतीसाठी. तुम्ही काय म्हणता सर आम्हाला ते माहीतच नाहीत कुठं असतात. मग आता तुम्हाला माहिती तेवढी तर करून घ्यावं लागेल ना. जिल्ह्याच्या ठिकाणी पशुसंवर्धन अधिकारी कुठे आहेत, त्या पशुसंवर्धन अधिकाऱ्याचं नाव काय आहे, त्यांच्याकडे कोणकोणत्या योजना असतात, ही माहिती घेण्याचं काम तुमचं आहे.
आणि मग तुम्हाला सुधारणा झाले ना तर मी इथं प्रशिक्षण आयोजित करतो ना, तर ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून बी तुम्ही ती माहिती घेऊ शकतात, बरोबर आहे. तर आता आता मला काय म्हणायचंय, हे झालं पशुसंवर्धन विभाग तुम्हाला वेगवेगळ्या योजना देतंय. पण दुसरी महत्वाची गोष्ट, काय जण काय म्हणतात, सर आमच्याकडे शेळ्या आहेत, मग त्याची रोगराई, अडचणी, शेंबडं, सर्दी, खोकला हे आम्हाला काहीच माहिती. त्याच्यासाठी सुद्धा शासनानं तुमच्या दहा किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला सरकारी दवाखाना दिलाय. त्या ठिकाणी फक्त पाच दहा रुपयाची चिठ्ठी काढून तुमच्या ह्या जनावराला जर काय अडचण आली तर ह्याचे उपाय असतात, त्या लसी असतात, ह्याच्यासाठी लागणारी औषधं असतात. पण तुम्ही जातात का? इमानदारीने सांगायचं, तुमच्यापैकी किती जण तुमच्या सरकारी दवाखान्यामध्ये जातात? ते कोण म्हणतात सर तिथं डॉक्टरच नसतंय, कंपाऊंडरच नसतंय. तर माझ्या ट्रेनिंगमध्ये मी ह्या डॉक्टरांशी ओळखी कशा पाडायच्या, ह्यांच्याकडून मदत कशी मिळवायची, ह्या डॉक्टरांच्या सोबत तुम्ही संबंध कसे मेंटेन करायचे, ह्या गोष्टीच्या संदर्भाने डिटेल माहिती सांगितलेली आहे. तुम्ही ओळखी पाडा, तिथं जा, ते जर देत नसतील, माहिती देत नसतील, उपचार करत नसतील तर मला सांगा, मी त्यांच्याशी बोलतो, का देत नाहीत बाबा तुम्ही? कारण काय माहितीये का, सरकार त्यांना पगार द्यायलाय आणि सरकार पगार कुठून द्यायलाय? तुमच्या आमच्या कपात झालेल्या टॅक्समधून. आपण जो काही टॅक्स सरकारला देत असतो ना, ह्या टॅक्समधून त्यांना पगार येत असतो. बरं, पगार बी कमी नाही येतात, लाख लाख रुपयाच्या घरामध्ये पगार येतात. सरकारनं एवढा मोठा दवाखाना बांधलाय, एवढे सगळे औषधं लसी तिथे ठेवल्या आता, तर तुम्ही गेल्याशिवाय ते कसे देतील का? तुमच्या घरामध्ये दरवाजा उघडून म्हणते ना का कडी बाजून, बाबा रे बाबा तुमच्या घरी शेळ्या आहेत का, आणि तुम्ही तुमच्या शेळ्याला ह्या सर्दी आली असली तर ह्या औषध घ्या आमच्याकडून. तुम्हाला गरज पाहिजे का नाही थोडीफार तरी? तुम्ही स्वतः त्यांच्या तिथं जा आणि गेल्याच्या नंतर जर देत नसतील तर मला सांगा. दुसरी महत्वाची गोष्ट, पशुसंवर्धन विभागाच्या मार्फत NLM सारखी योजना चालू आहे. किती जणांनी लाभ घेतला हो? नाही सर, आम्हाला NLM माहीतच नाही. ते कागदपत्र कुठं जमा करीत बसा, काय करा, हे कुठं आणि कोण करा. दादा तुम्हाला आता शेळीपालन करायचंय ना, बरं तुमच्याकडे पैसे नाहीत, तुम्हाला कुठल्या तरी शासनाची मदत पाहिजे ना, तर चार कागदपत्र तर जमा करावं लागतील ना. बरं कागदपत्र आभाळातून आणायचेत का? नाही. तुमच्याच गावातली ग्रामपंचायत आहे, तुमच्याच गावातल्या सगळ्या गोष्टी आहेत, जायचं अर्ज करायचा आणि काढायचे. आणि जी भेटतच नाहीत कुठं ती कागदपत्र मी द्यायला बसलो. आणि शासन जिल्हा उद्योग केंद्राच्या मार्फत त्या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित करतंय, तुम्हाला ट्रेनिंग बी देतंय. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला सरकारी योजना बी देतंय, त्या योजनेसाठी लागणारं अनुदान बी देतंय, बँकेकडून कर्ज बी उपलब्ध करून देतंय. बरं तुमच्या जनावराला काही रोगराई अडचण आली तर ते नीट करण्यासाठी ला, लागणारे औषध आणि लसी बी देतंय. मग तुम्हाला साधं तुमच्या शेळ्या पाळणंच होईनात का? मग एवढं बी करायचं नसल्यावर तुम्ही काय करा, तुम्ही जगायलाच कशाला? तुम्ही शा पृथ्वी तलावर मनुष्य म्हणून जन्माला आलात ना, तर तुम्हाला काहीतरी हातपाय हलवावं लागतील का नाही? ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून मला म्हणायचं, शासन प्रत्येक पावलावर मदत करायला तयार आहे, पण तुम्ही तुमची जी अंगावर कातीन चढली ना सर्पासारखी, ती झटकीनं गरजेचं आहे. मग माझं स्पष्ट स्वरूपात म्हणणं आहे, ज्या ज्या शासनाच्या कार्यालय आहेत, जे जे शासनाचे अधिकारी आहेत, जे जे शासनाचे दवाखाने आहेत, हे तुमच्यासाठी आहेत, तुमच्या सेवेसाठी आहेत. आणि विशेष करून सांगतो, हे श्रीमंतासाठी किंवा फार मोठमोठ्या लोकांसाठी नाहीत, तर गरजू, होतकरू आणि गरीब लोकांसाठी जास्त करून हे आहे. तर ह्या गोष्टी मिळवण्यासाठीचे जे काही प्रयत्न आहेत ते तुम्हाला करावे लागणार आहेत. मग योजना कोणत्या आहेत, का आहेत, ह्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सांगितल्यात, तुम्हाला व्हिडिओ पाहिल्याशिवाय ते कळणार नाही. आणि एक ट्रेनिंगच जर करायची, सर आम्हाला पदशीरच सांगा, तर सरकार.